अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, जसं की तुम्हाला समजलं असेल आपल्या टायटल व थंबनेलवरून, प्रत्येक घरामध्ये ज्या घरामध्ये दर महिन्याला ही सेवा केली जाते त्या घरात कधीच कशाचीच कमी पडत नाही. म्हणजे ज्या घरात पगार झाल्यानंतर ही सेवा केली जाते त्या घरात कधीच कमतरता पडत नाही, ती म्हणजे लक्ष्मीची. बघा, लक्ष्मी कोणाला नको आहे? तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला लक्ष्मीची गरज आहे आणि आपली जी लक्ष्मी आहे ती प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी. आपला जो पगार आहे तो महिन्याच्या एंडिंग पर्यंत थोडा का होईना, पाचशे रुपये का होईना आपल्या जवळ राहावेत, यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि भरपूर असे लोक आहेत बघा, पगार झाला की आपण पहिला काढून येतो आणि आपल्या डोक्यामध्ये माइंडमध्ये एकच गोष्ट असते, इस्त्रीवाल्याचे द्यायचे आहेत, केटरिंगवाल्याचे द्यायचे आहेत किंवा भाजीपाल्याचे द्यायचे आहेत किंवा अजून तुमचा राशन भरायचं आहे, हे द्यायचं आहे, त्याचे द्यायचे आहे, दूधवाल्याचे लाईटीचे असू दे, बिल भरायचं आहे, मोबाईलचं बिल भरायचं आहे, लाईट बिल भरायचं आहे, अशा भरपूर गोष्टी तुमच्या प्रत्येकाच्या, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांच्या डोक्यात या वस्तू येतात, गोष्टी येतात. आता पगार झाल्यानंतर आपण पहिला एटीएम मधून काढतो आणि येता येता सगळ्यांना आपापले पैसे देऊन येत असतो, म्हणजे ते त्यांच्या हक्काचे असतात. पण आपण पगार झाल्या झाल्या लगेच येतानाच पैसे वाटत घरी येत असतो. ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. घरी येईपर्यंत तुमची लक्ष्मी, तुम्ही आलेली लक्ष्मीच वाटत येते येता, तुमच्या घरामध्ये ती लक्ष्मी येतच नाही आणि आली तर अर्धवटच लक्ष्मी येते. मग लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कशी स्थिर राहील बरं, सांगा बरं? नाही राहणार. त्यासाठी पगार झाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये ही सेवा केलीच गेली पाहिजे. आणि ज्या घरामध्ये ही सेवा केली जाते महिन्याच्या एंडिंग पर्यंत थोडे का होईना पैसे त्याच्या घरामध्ये राहत असतात. त्यामुळे बघा, आता माझ्या घरात पर्सनली ही गोष्ट केली जाते, तुमच्या घरामध्ये सुद्धा करत नसाल तर तुम्ही ही गोष्ट करायला सुरुवात करायची आहे. म्हणजे कसं माहितीये का, बघा, एखाद्याला लाख दीड लाख पगार असतो, पण महिन्याच्या एंडिंग पर्यंत त्याच्या अकाउंटमध्ये एक रुपया देखील राहत नाही, लगेचच त्याचे पैसे संपून जातात. का? कारण तो ही सेवा हा उपाय करत नाही. आणि एखादा परिवार असतो त्याला दहा ते वीस हजार पर्यंतच पेमेंट असतं, तरी देखील महिन्याच्या शेवटीपर्यंत अकाउंटमध्ये सगळ्यांचं बिल भागवून, घराचे हप्ते, गाडीचे हप्ते सगळे भागवून त्याच्या अकाउंटमध्ये पाचशे रुपये का होईना शिल्लक असतात. का? कसं बरं ते मॅनेज करतात? आम्हाला लाख लाख पगार आहे तरी देखील आम्हाला मॅनेज करता येत नाही, मग ते कसं काय मॅनेज करतात वीस हजारामध्ये कसं मॅनेज करतात हा प्रश्न तुम्हाला देखील पडतो. बघा, लक्ष्मी ही चंचल आहे, स्थिर राहत नाही, कधी लक्ष्मी एका जागेला राहत नाही. त्यामुळे माता लक्ष्मीला स्थिर कसं ठेवायचं, आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास कसा करून घ्यायचा हे आपल्या हातात आहे. जसं की सांगितलं, पैसा कोणाला नको आहे, लक्ष्मी कोणाला नको आहे, तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला लक्ष्मी हवीच आहे. आणि त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीचे उपाय किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा ज्या वेळेस आपला पगार होतो त्यावेळेस आपल्याला करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा पगार जो आहे तो बघा, आता ऑनलाईनचा जमाना झालेला आहे, एटीएम प्रत्येकाकडे असतं पण पैसे कोणी काढत नाही, ऑनलाईन ठेवतं.
कारण की घरात कोणाकोणाचे असं असतं की विचार घरामध्ये पैसे आणले की ते खर्च होऊन जातात, आपला हात पैशाला लागतो, त्यापेक्षा अकाउंटला असू दे. आणि जिथे तिथे आता जीपे आहे, फोन पे आहे, कुठे काय आपल्याला घ्यायचं असेल तर लगेच आपण ऑनलाईन पेमेंट करून टाकतो. ऑनलाईन पेमेंटचा जमाना आला आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. पण बघा, आपली लक्ष्मी तुम्हाला ऑनलाईन टाकायचे आहेत ना टाका, पण ज्यावेळेस आपला पगार होतो त्या दिवशी सगळे पैसे आपल्या अकाउंट मधून काढून घरी घेऊन यायचे आहेत. मग तुमचे दहा हजार असू दे, वीस हजार पाचशे असू देत, एकवीस हजार दोनशे असू देत, किती असू दे, जेवढी अमाऊंट आलेली आहे तेवढी सगळी अमाऊंट आपल्या अकाउंट वरून काढून घरी घेऊन यायची आहे. आणि येताना ते खर्च करायचे नाहीत, त्याच्यातील एक रुपया देखील आपल्याला खर्च करायचा नाही. आता याच्यावरती आपल्याला सेवा करायची आहे. आणि ज्या घरामध्ये या सेवा केल्या जातात पगार आल्यानंतर, त्या घरात कधीच कशाची कमतरता भासत नाही. उलट माता लक्ष्मी स्थिर राहते, प्राप्त लक्ष्मी देखील स्थिर राहते व आपली जी प्राप्त लक्ष्मी आहे त्याच्यात अजून बढती होते, म्हणजे अजून आपल्या प्रगतीत वाढ होत असते, अजून आपल्या लक्ष्मीत देखील वाढ होत असते, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे प्रत्येकाने दर महिन्याला आपला पेमेंट झाल्यानंतर, पगार झाल्यानंतर, बघा कोणाचा एक ला होतो, कोणाचा पंधराला होतो, कोणाचा तीस ला होतो, महिन्याच्या अखेरला होतो, कधीही तुमचं पेमेंट होऊ द्या, त्यावेळेस तुम्हाला ही एक गोष्ट करायची आहे. सगळा पेमेंट, सगळे पैसे अकाउंट वरून काढून घरी घेऊन यायचे आहेत. येताना अजिबात कोणाला द्यायचे नाही, त्याच्यातील एक रुपया देखील खर्च करायचा नाही त्या दिवशी. आणल्यानंतर पहिल्यांदा आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. आता भरपूर लोक देवघरामध्ये ठेवत देखील असतील, पण सेवा काय करत नसतील आणि सगळेच पैसे देवघरात ठेवतात असं देखील नाही. अर्धेच पैसे काढून आणतील किंवा अर्धे तुम्हाला कॅशमध्ये मिळतात, अर्धे ऑनलाईन मिळतात. तर जे कॅशमध्ये भेटलेले आहेत तेवढेच तुम्ही देवघरात ठेवता आणि नंतर थोड्या वेळाने तुम्ही तुमच्या कपाटात ठेवून देता. असे देखील भरपूर लोक करतात. पण एक गोष्ट आहे का, प्रत्येकाने सगळा पगार येताना काढून घेऊन यायचा आहे. मग संध्याकाळी दहा वाजता का येईना तुम्ही, त्यावेळेस पेमेंट घेऊन यायचं आहे, मंदिरात ठेवायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे, धूप दीप लावायचा आहे, लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. जी काही लक्ष्मी आहे, जी काही प्राप्त लक्ष्मी आहे ती अशी स्थिर राहावी व आमच्या घराची प्रगती दिवसेंदिवस अशीच होत राहावी व अखंड लक्ष्मी माता तुझा वास घरामध्ये असावा, हीच प्रार्थना तुझ्या चरणी आहे, अशी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि ज्या सेवा सांगणार आहे त्या सेवा करायच्या. आता सेवा काय करायच्या, जो सगळा पगार आहे, मग वीस हजार दोनशे असू दे, वीस हजार पाचशे असू दे, नाही बावीस तेवीस हजार असू दे, कितीही पगार असू दे, सगळा पगार आपल्या घरातील सासू असो, सासरे असो, कोणीही कामाला जातो, सून असो, मुलगा असो, घरातले जेवढे व्यक्ती कामाला जातात त्या प्रत्येक व्यक्तीला ही एक शिस्त लावायचीच आहे की प्रत्येकाने तुम्ही घरामध्ये पैसे अखेर जेवढे द्यायचे तेवढेच द्या यूजसाठी, पण तुमचा सगळा पगार आणा, तुम्ही स्वतः सेवा करा आणि नंतर तुमच्या अकाउंटला तुम्ही जाऊन जमा करायचा आहे. असं प्रत्येकाला एक शिस्त लावायचीच आहे. नाही काय काय घरात असं असतं बघा, की किती पगार आहे ते कोणी सांगत नाही. तुम्ही भलेही कोणाला सांगू नका, पण पगार आणून तुम्ही स्वतः सेवा करा आणि नंतर तुमच्या अकाउंटला जाऊन तुम्हाला जमा करायचा आहे. तुमचा जेवढा पगार आहे देवघरासमोर बसायचा आहे, आसन घेऊन बसा. तुमच्या उजव्या हातामध्ये तुमचा जेवढा काही जेवढी काही रक्कम आहे ती सगळी रक्कम तुमच्या उजव्या हातामध्ये ठेवायची आहे. उजव्या हातामध्ये ठेवल्यानंतर हळदी कुंकू आणि थोड्याशा अक्षदा, अक्षदा अखंड असाव्या एवढं लक्षात घ्यायचं आहे, त्याच्यावरती ठेवायचे आहे. आणि तुम्हाला व्यवस्थित अशा पकडून किंवा तुमच्या हातात ठेवून किंवा हात अवघडेल म्हणून तुम्ही एखादा पाट ठेवा, पाटावरती आसन म्हणून तुम्ही तांदळाचं आसन देऊ शकता, त्याच्यावरती तुम्ही सगळे पैसे ठेवा, फक्त तुमचा उजवा हात त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. हातात ठेवा किंवा खाली ठेवा, खाली ठेवला तर खाली आसन द्यायचं आहे, एवढं लक्षात घ्या. डायरेक्ट जमिनीवरती कोणतीच आपली लक्ष्मी ठेवायची नाही. आणि सेवा कोणत्या करायच्या तर एक वेळा तुम्हाला श्री सुक्त म्हणायचं आहे फलश्रुती सहित, एक वेळा श्री सुक्त म्हणायचं आहे फलश्रुती सहित. नंतर एक माळ तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. नंतर एक माळ तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. एक माळ तुम्हाला कुबेर मंत्र म्हणायचा आहे. कुबेर मंत्र ओम कुबेराय नमः किंवा अजून दोन ते तीन मंत्र कुबेराचे आहेत, त्याच्यापैकी कोणताही मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा इथे स्क्रीनवरती तुम्हाला फ्लॅश होत असतील. त्याच पद्धतीने एक माळ तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राची एक माळ व श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला एक माळ करायची. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा एक माळ करा, आवर्जून करा, मॅक्झिमम एक माळ तरी करायचीच आहे. ताई आम्हाला एक माळ करायला वेळ भेटणार नाही, मग कमीत कमी सोळा वेळ तरी करा. कारण एक माळ बघा आपण रोज सेवा मी करायला तुम्हाला सांगत नाहीये, महिन्यातून एकदा आपल्या ज्या घरात लक्ष्मी येते त्या लक्ष्मीवरती आपल्याला एक माळ सेवा करायची आहे आणि तुम्ही करू शकता. आणि या सगळ्या सेवा करायला तुम्हाला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं जातील, जास्तीत जास्त वीस मिनिटं पकडा, पण या सेवा करायच्या. आणि तुम्हाला नाही शक्य एक माळ करणं तर कमीत कमी सोळा वेळा तरी करायचंय. सोळा वेळा, एक वेळा फल, एक वेळा श्री सुक्तम बोलायचं आहे फलश्रुती सहित, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र व सोळा वेळा आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची, महाराजांची एक माळ तुम्हाला घ्यायचीच आहे. बाकीच्या गोष्टी सोळा सोळा वेळा केल्या तरी देखील चालतील. अशा पद्धतीने ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा केल्यानंतर ते आपली जी लक्ष्मी आहे ती रात्रभर आपल्याला मंदिरातच ठेवायची आहे. समजा तुम्ही रात्री लेट येता, रात्री लेट येताना पेमेंट घेऊन आला तुम्ही, तर तुम्ही रात्री रात्रभर पेमेंट मंदिरात ठेवा, सकाळी उठून जरी सेवा केली तरी देखील चालणार आहे. सेवा करा आणि नंतरच ते पैसे तुम्हाला वापरायचे आहेत आणि ते कशा पद्धतीने वापरायचे ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. आता सेवा केल्यानंतर यथाशक्ती त्या सगळ्या पगारातील थोडेसे पैसे म्हणजे पन्नास रुपये असतील, शंभर रुपये असतील, दीडशे रुपये असतील, तुमच्या पद्धतीने तुमच्या यथाशक्तीने पन्नास काढा, शंभर काढा, दीडशे काढा, दोनशे काढा, तुमच्या इच्छेने तुम्हाला ते पैसे बाजूला काढायचे आहेत. आपल्या कुलदेवीच्या नावाने आपल्याला ते पैसे बाजूला काढायचे आहेत आणि ते पैसे खर्च करायचे नाहीत. ते पैसे दर महिन्याला आपण काढायचे आहेत आणि दर महिन्याला काढत असलो तरी देखील ते मोजायचे नाही.
आणि त्या पैशाचं काय करायचं, आता सेव्हिंग करायची का, तर नाही. जे पैसे आपण काढतोय ते आपल्या कुलदेवीच्या नावाने काढतोय आणि जो कोणी ही सेवा करतो, जो कोणी ही आपल्या कुलदेवीच्या नावाने यथाशक्ती पन्नास असो शंभर असो रुपये काढून ठेवतो, त्या व्यक्तीच्या आयुष्यात कधीच कशाचीच कमी पडत नाही. ते पैसे तुम्हाला यथाशक्ती दर महिन्याला पन्नास असो शंभर असो तुम्हाला काढून ठेवायचे आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कुलदेवीला तुमच्या मूळ पीठावरती जाल त्यावेळेस तिथे तुम्हाला त्या सगळे पैसे ते दान करायचे आहेत न मोजता. ज्यावेळेस जाल त्यावेळेस, वर्षातून एकदा जात असाल, वर्षभर जेवढे तुमचे साठलेले आहेत पन्नास पन्नास रुपयांनी म्हणा शंभर रुपयांनी म्हणा, ते सगळे तुम्हाला तिथे दान करायचे आहेत. आणि जर दान करायचे नसतील तर देवीसाठी एखादी चांदीची वस्तू म्हणजे छल्ला असेल, जोडवी असतील, छोटंसं पैंजण असेल, म्हणजे तुमच्या इच्छेने यथाशक्ती तुम्ही देवीला ते दान द्यायचं आहे. किंवा तेही शक्य नाहीये तरी देखील तुम्ही देवीला जाताना आपण खाना नारळाची ओटी घेऊन जातो, मग देवीसाठी त्या पैशाने तुम्ही साडी घेऊ शकता, सोळा शृंगारचं सामान घेऊ शकता. म्हणजे अशा पद्धतीने आपल्या कुलदेवीसाठीच तुम्ही ते पैसे वापरायचे आहेत. घरामध्ये कुलदेवीसाठी एखादा आसन आणायचं असेल किंवा घरामध्ये देवीसाठी एखादा मुकुट छोटासा आणायचा असेल तर त्या पैशांचं घरामध्ये देखील आपल्या कुलदेवीसाठी काहीतरी वस्तू आणून तुम्ही ते पैसे खर्च करू शकता. शक्यतो मूळ पीठावरतीच तुम्हाला ते पैसे खर्च करायचे आहेत. त्याच्यातील काही शिल्लक राहत असतील तर ते आपल्याला घरातील आपल्या कुलदेवीला काही वस्तू आणायच्या असतील तर त्या तुम्ही आणू शकता. अशा पद्धतीने तुम्ही त्या पैशांचा वापर करायचा आहे. आणि जो कोणी ही गोष्ट करतो त्याच्या आयुष्यात कधीच कशाचीच कमी पडत नाही. आता ज्यांचा बिझनेस आहे, जे म्हणजे ज्यांचं बुटीक आहे, ज्यांचा व्यापार आहे, उद्योगधंदा आहे, स्वतःचं दुकान आहे, शॉप आहे, तर अशा लोकांनी कशी सेवा करायची, कारण त्यांचा तर रोजचा व्यवहार होत असतो. तर त्या लोकांनी काय करायचं, रोज तुमची जेवढी काही लक्ष्मी येते, तुम्हाला रोज सेवा करायची असेल तर रोज खूप उत्तम आहे. शॉप बंद करण्या अगोदर किंवा स्वतःचं दुकान बुटीक बंद करण्या अगोदर तुम्हाला संध्याकाळी जेवढे काही पैसे साठलेले आहेत ते एका जागेला जमा करायचे, त्याच्यावरती हळदी कुंकू लावायचे. आणि प्रत्येक शॉपमध्ये, प्रत्येक बुटीकमध्ये आपल्या शॉपमध्ये देवघर छोटंसं का होईना देवघर असतंच असतं, तिथे देवघरामध्ये तुम्हाला त्याचे पैसे ठेवायचे आहेत. नंतर तुम्हाला ज्या काही सेवा सांगितलेल्या आहेत, एक वेळा फल एक वेळा श्री सुक्तम फलश्रुती सहित सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवर्ण मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचे. बघा मी मिनिमम दहा मिनिटं लागतात फक्त एवढ्या ह्या सेवा करायला. दहा मिनिटं तुम्ही देऊ शकता ना शॉप बंद करायच्या अगोदर. रोज ही सेवा करून बघा, नाही तुमच्या उद्योगधंद्यामध्ये वाढ झाली, तुमची प्रगती झाली किंवा तुमचा बिझनेस अजून खूप छान पद्धतीने नाही फुलला तर मग विचारा, कारण ह्या सेवा तितक्याच प्रभावी व अत्यंत अत्यंत प्रभावी व चमत्कारिक अशी सेवा आहे, त्यामुळे नक्कीच करा. तुम्हाला रोज शक्य नाही आहे तर तुम्ही काय करायचं, तुमची जेवढा काय एवढा धंदा होतो म्हणजे दिवसाचा तुम्ही हजार होऊ दे नाही दहा हजार होऊ दे, त्याच्यातील मिनिमम एक रक्कम म्हणजे शंभर रुपये असो पाचशे रुपये असो रोजचे ठरवायचे, मी रोज शंभर रुपये बाजूला काढून ठेवणार. आणि रोज तुम्ही शंभर शंभर रुपये काढून शेवटी महिन्याच्या शेवटी जेवढी रक्कम जी साठलेली असेल तेवढ्यावरती तुम्हाला एक सोबत ही सेवा करायची आहे. पण काय होतं ना, जी तुमची मूळ रक्कम आहे, मूळ रक्कम ह्याच्याने माहिती पडत नाही.
महिन्याच्या शेवटी तुमची ती मूळ रक्कम नसते, पण तुम्हाला शक्य असेल तर रोज सेवा करा, नाही शक्य तर तुम्ही महिन्याच्या शेवटी थोडे थोडे म्हणजे रोज शंभर शंभर काढले तर त्या पैशांवरती तुम्ही सेवा करू शकता. अशा पद्धतीने ज्या घरामध्ये पगार झाल्यानंतर माता लक्ष्मीची पगारावरती आपल्या लक्ष्मीवरती जी ही सेवा करतो त्या घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता होत नाही. त्याच पद्धतीने त्याची आर्थिक प्रगती होत राहते व त्याचं आयुष्य सुखकर बनायला मदत होत असते. नक्कीच नक्कीच तुमच्याही घरात ह्या सेवा करायला सुरुवात करा आणि तुम्ही स्वतः हे अनुभव अनुभवा. ज्यावेळेस तुम्ही स्वतः हे अनुभव अनुभवाल त्यावेळेसच तुम्हाला हे कळेल की आम्ही जी माहिती सांगतो ती त्याच्यामध्ये किती शाश्वत सत्य आहे. त्यामुळे नक्कीच नक्कीच या सेवा करायला अजिबात विसरायच्या नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.